मंडळी, भेंडी हाई अशी वस्तू आहे, भेंडी खावानंतर सर्वांसना तब्येत अशी खुश होई जास. आणि डॉक्टर बी सांगतस, भेंडी हाई थंडीमा एकदम शरीरासाठी लाभदायक आहे. आणि तेनामानच भेंडीनं उत्पादन देखाले गे तर थंडीमा जास्त प्रकारे जावायला पाहिजे. परंतु देवभान कापडणं या गावना शेतकरीसनी 2 एकर वावरमा आपली भेंडी लागवड करेल होती आणि त्या भेंडीना जवळजवळ दिवसना 20 कॅरेट निघेत. परंतु हवामानना बदलामुळे आणि थंडीनमा ते धुक्क रास, ते धुक्क पडामुळे त्या भेंडीसवर रोग येवानी सुरुवात होई जायले. म्हणजे जठे 20 कॅरेट निघेत तर त्या ते फक्त 5च कॅरेट निघायला लटकी घेत. म्हणजे शेतकरीला ते म्हणजे बिवारणा खर्च सुद्धा महाग होई जाईल असं त्याला वाटी राहणं. आणि परत बाजारभाव देखील त्याला इथला जसा पाहिजे तसा भेटाव नाही असं शेतकरी म्हणी राहणार. आणि त्यांनी आजपर्यंत सरकारकडे अपेक्षा आहे की निद्यान निद्यान शेतकरीकडे लक्ष द्यायला पाहिजे. बोली खानदेश मराठीसाठी Sandip tribhuvan, धुळे.
माझे नाव विजय शांताराम माडी. मी राहणार कापडण्याचा. आमचं शेत हे देवभाने शिवारमध्ये येतं, मुंबई आग्रा हायवेला टच. ते आम्ही ही भेंडी लावली ती 2 महिन्यापूर्वी, तर तिचं